याला जे स्थानिकचं पोलीस प्रशासन आहे, जे केज पोलीस स्टेशन, त्यांना जे आरोपी जे आहेत त्यांच्यासोबतची जी वागणूक होती त्याच्यातून हे पुढं आलेले खून प्रकरणं, खंडणी प्रकरणं, अपहरण प्रकरणं आहेत, हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. काही CCTV footage आहेत, काही ऑडिओ रेकॉर्डिंग आहेत, FIR आहेत. याच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की कशा प्रकारे पोलीस यंत्रणेसोबत हे आरोपी एका ऑफिसमध्ये बसायचे, तिथं चहा नाश्ता चालायचा त्यांचा, त्यांच्या गाडीवर त्यांचं जाणं येणं असायचं. यातून तुम्ही स्पष्ट भूमिका लक्षात येते तुमच्या की आरोपीला अभय देण्याचं काम हे केज पोलीस स्टेशनचे काही लोक करत होते आणि ते समाजानं बघितलेले आहेत. अतिशय चुकीच्या पद्धतीने ह्यांनी अभय दिल्यामुळं हे जे प्रकार घडलेले आहेत ते प्रकार आहेत. आणि कृष्णा आंधळे हा फरार असताना देखील त्याचे काही मित्र त्याच्या वाढदिवसाचं स्टेटस ठेवणे, त्याच्या वाढदिवसाच्या मागं पुढं कुठल्या तरी संतोष अण्णाच्या बातम्या बघताना किंवा कुणाच्या आरोपीच्या बातम्या बघताना कोयत्यानं त्याच्यावर वार करणे, जसं की आत्ताच तुमच्याच लातूरच्या रुग्णालयात अशोक मोहिते, तर त्यांना आत्ताच सुट्टी झाली 2-3 दिवसापूर्वी, मी देखील आलो होतो तिथं. हे प्रकार जे आहेत हे सगळे काय घडतायत याचा अभ्यास यंत्रणेनं करणं कामाचं आहे. जे काही त्यांचे पाठीराखे आहेत, जे काही त्यांचे नाव घेऊन त्यांचे स्टेटस ठेवतात राजकीय नेत्यांचे, त्या लोकांनी यांना थांबवण्याचं काम आहे, नाहीतर खूप मोठा विध्वंस ह्या लोकांकडून घडण्याचं काम होणार आहे. गावकरी वेळोवेळी एक दिशा ठरवतात, मग ते आंदोलन असेल, काही मागणी असेल किंवा काय पुढं वाटचाल काय करायची, न्यायाच्या भूमिकेमध्ये आपल्याला काय केलं पाहिजे, त्यावर ह्या वेळोवेळी गावकरी आंदोलन म्हणजे बैठक घेतात. आणि तसंच त्याच्यातलाच एक प्रकार आज आहे की गावकरी संतप्त झालेले मला दिसले सकाळी, की जे चंद्रशेखर बावनकुळे आहेत त्यांनी संतोष अण्णा देशमुख हे BJPचे बूथ प्रमुख असताना त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या गावाला किंवा कुणालाही संपर्क कसलाही न करता ते वेगळ्याच दिशेनं त्यांचं प्लॅनिंग चालू आहे. आणि त्यांनी साधं या बूथ प्रमुखाच्या घरी एक फोन कॉल सुद्धा केला नाही. ते प्रदेशाचे अध्यक्ष आहेत, तो प्रदेश महाराष्ट्राचाच असावा आणि यामुळे नाराजी व्यक्त करत होते गावकरी. आणि ते गावकऱ्यांचे जे विचार आहेत ते मी तुम्हाला सांगितले. मी आज पीडित आहे, माझा भाऊ गेलेला आहे, माझे जे मायबाप आहेत, माझे जे काही सांभाळ करणारे आहेत हे गावकरी, मला त्यांची जी भूमिका आहे ते मला ऐकून घेणं आहे आणि मी ते ऐकून वेळोवेळी घेत आहे आणि त्यांच्यासोबत जात आहे.